देवराम मी देवराम लानू सामेरे पंचायत समिती माझे सदस्य मी, मी कोणत्याच पक्षा पक्षात प्रवेश केलेला नाही मी भाऊसाहेबराव गोंडे मी तालुका अकोले जिल्हा अहमदनगर मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करतो आणि मी कुठेही बी कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे आणि आमचं काम तालुक्या पातळीवर एक पदाधिकारी असल्यामुळं मी आणि संघटासाठी भरपूर काम करतो त्याच्यामुळं काही दुसऱ्या पक्षात जाण्याचा काही संबंधच येत नाही नमस्कार मी स्वाती संदीप शेनकर मी दोन हजार पंधरा साली अकोले पंचायतमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आले होते त्यावेळी मी राष्ट्रीय काँग्रेसची सदस्य म्हणून पाच वर्षात सोळा प्रभाग प्रभाग क्रमांक सोळामध्ये मी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे त्यानंतर दोन हजार एकोणावीसला मी आमदार किरण लांबेसाहेब सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चार वर्ष या पक्षाची महिला तालुकाध्यक्ष म्हणून काम केलेलं होतं त्यानंतर मी जवळपास एक वर्षभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच महिला जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं होतं मी एकोणावीस नऊ दोन हजार तेवीसला जिल्हाध्यक्ष या पदाचा राजीनामा दिलेला आहे त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही किंवा कुठल्याही पक्षामध्ये मी काम करत नाही आता नमस्कार मी रामदास दामो खंडवे सरपंच पांगडी चालू पदावर आहे तर मी आपले सदाशिव लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच आम्ही काम करतो या पक्षामध्ये तेव्हा नवीन प्रयोग या पक्षामध्ये जायचं माझं काहीच कारण नाही मुळात आमचे बाजीराव दाराडे साहेब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यापासूनच आमचं जा काम चालू आहे आणि दुसऱ्याचा पक्ष शासन संघ जायचं आपलं काही कामच नाही मुळात हे काम करायचे आपल्याला मनापासून स्थापन जसा पक्ष केला तसापासून आपण हे काम करतोय आणि ते कर पुढे मी चालू ठेवणार आहे तेव्हा मुळात आपल्या दुसऱ्या पक्षामध्ये जायची काही गरजच नाही तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाला खंबीर हवा असं मी सांगतो जाहीरपणे नमस्कार मी पंढरनाथ मुरलीधर उघडे माझे सरपंच पक्ष प्रवेशाच्या काही कल्पना नसल्यामुळं मी त्या दिवशी गैरहजर होतो आणि मी शासकीय मला काही या सक्रिय होता येणार नाही मी संदीप रामनाथ मेंगाळ चितोंडी माजी सरपंच मी अजूनपर्यंत शिंदे गटात प्रवेश केलेला नाहीये आणि मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाहीये मी फक्त लोकांनी निवडून दिले म्हणून मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे नमस्कार मी साधना नाला भंग गर्धनी ग्रामपंचायत सरपंच आहे ज्या शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला असलेल्या ज्या यादीमध्ये सरपंच पदाचं नाव गर्दनी गावचं म्हणून रमेश खोडके म्हणून नाव जे लागलेलं आहे ते चुकीचं नाव आहे मी कोणत्याही शिंदे गटात प्रवेश केलेला नाही आहे पण मी सरपंच पदाला ग्रामपंचायत गर्दनी गावात कार्यरत कार्यरत आहे आणि जो चुकीचं नाव जे लागलेलं ला आहे रमेश खोडके म्हणून तो खानापूर ग्रामपंचायतीचा सदस्य आहे मागील एप्रिल या महिन्यामध्ये अकोले तालुक्यातील बरेचशा कार्यकर्त्यांनी ठाणे या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला या प्रवेशामध्ये अकोल्या तालुक्यातल्या बरेचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असं दाखवलेला आहे परंतु प्रामुख्याने एकंदरीत चौकशी केली असता चार सहा कार्यकर्ते सोडून त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केलेला नाही आहे मी दत्ता देशमुख उपसभापती अकोले तालुका मी भारतीय जनता पार्टीचं गेले पस्तीस वर्षापासून काम करतो आजपर्यंत मी कुठल्याही पक्षामध्ये कधी प्रवेश केलेला नाही आणि जो काही माझा पक्षप्रवेश हा दाखवलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आणि खोटा असून तो कुठल्याही प्रकारचा कोणी ग्राह्य धरू नये मी पहिल्यापासून एकाच पक्षाचं काम करतो इथून पुढेही करत राहील त्यामुळं माझा पक्षप्रवेश हा जे कायदेशीर दाखवण्यात आलेलं तो रद्द करण्यात यावा अशी मी संबंधित पक्षाला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो मी संत जाधव ग्रामपंचायत कोकणवाडी सरपंच मी आतापर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही मी लोकनिप्त सरपंच बगवन लोहगोकले ग्रामपंचायत पाच तालुका आपले जिल्हा आयल्यानंतर मी आतापर्यंत कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नसून मी आहे त्याच पक्षात राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षाचं मी किरण डॉक्टर किरण लामटे साहेब आमदार यांच्या अंतर्गत मी काम करतो आहे त्याच्यामुळे मी कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही अटल कुणाजी गोडे खिर्डे लोकनियु लोकनियुक्त सरपंच मी आजपर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आणि मारुती मेहंगा यांच्याशी माझा कधी संपर्कही नाही आणि मी कधी त्यांच्याशी त्यांच्या पक्षात प्रवेशही केलेला नाही गपत नामदेव दगले किरगिरी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच तर मी आ, आता सभेला अमित पावडे शरद चंद्र पवार गटाच्या मार्फत काम केलं आणि मी त्यांच्या पक्षामध्ये आजही काम करतो मी कुठल्याही पक्षात कोणाबरोबरही गेलो नाही मारुती कुणा मी ओळखतही नाही आणि तोही मला ओळखत तो नाही आणि माझी हो मी मंदा पंढरनाथ लेंडे लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत बाबळवंडी मी शिवसेना शिंदे गटाच्या कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही मी ठाणे जिल्ह्यात मध्ये कधी गेलोय नाही मारुती मेघाळ मला कधी विचारले नाही आणि शिंदे गटात मी कधी प्रवेश करणार नाही मी जोपर्यंत आहे तोपर्यंत भांगरे साहेबांचं अमित भांगरे यांचे पाठीशीच राहणार मी त्यांना कधी सोडणार नाही माझे नाव लक्ष्मण चंदर पोकळे ग्रामपंचायत गाडघर सरपंच रामन मेंगाळ विटी सरपंच मी मारुती मेंघाळ शिवसेनेत प्रवेश केला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाचे प्रवेश मी बाळासाहेब कुलकर अकोले मी गेले चाळीस वर्षापासून शिवसेना पक्षाचं काम करतो आजही मी शिवसेना पक्षात प्रमुख पदवं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही मागील काही दिवसापूर्वी अकोले का तालुक्यातून काही लोकांनी इतर पक्षामध्ये प्रवेश केले आणि त्यां त्या यादीमध्ये दे दे माझं देखील नाव आहे पण मी कुठल्या पक्षात गेलेलो नाही म्हणून त्या लोकांचा मी निष्ठतो जय महाराज मी मच्छिंद्र कुमार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून गेली पंधरा वर्षापासून मी आपल्या तालुक्याची जबाबदारी म्हणून घेऊन काम करतो आहे गेली एक दोन महिन्यापूर्वी आपल्यातील काही तथाकथित लोकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला केल्याबद्दल आमचं काही मत नाही परंतु आमच्या अकोला तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पदा काही पदाधिकारी व शिवसैनिकांची मान्य एकनाथ शिंदे यांना खोटी यादी देण्यात आली दोन चारशे शिवसैनिकांची यादी घेऊन यांनी माझ्यासोबत शिंदे गटात प्रवेश केलाय असं चुकीची माहिती एकनाथ साहेबांना दिलेली तर त्या गोष्टीचा मी प्रथम जाय निषेध करतो आणि माझं त्यांना सांगेल तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये गेलात तुम्हाला आमच्या शुभेच्छे परंतु आमच्या शिवसैनिक प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील आदित्यसाहेब ठाकरे असतील आम्ही शिवसैनिकांच्या जन्म ज्या पक्षात झाला त्याच पक्षात मन मरणार आहे आणि म्हणून तुमची फुकरची प्रसिद्धी करण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेबांना फसू नका तुम्ही गेले त्या पक्षात चांगलं काम करा तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत परंतु आमचे जे शिवसैनिक तुमच्याबरोबर एकनाथ शिंदेसाहेबांच्या गटामध्ये प्रवेश केला नाही तुमची उंची वाढावी म्हणून खोटी राहते यादी तुम्ही एकनाथ साहेब साहेबांना दिले परंतु आशाने माणसं मोठी होत नाही तुम्ही काम करा लोक जवळ प्रेमाने बोला तुमच्याबरोबर लोक येतील पण काम काहीच करायचं नाही आणि खोटे नात्या याद्या द्यायचं हे नंदे मंद करा आणि म्हणून बोलण्यासारखं खूप फार आहे याच्यावर मला बोलण्याचं काहीच काम नाही परंतु अनेक शिवसैनिकांची यादी की त्यांनी संधी गटात प्रवेश केल्यात अशी आहे म्हणून या ठिकाणी मला हे दोन शब्द बोलायचे पडे